सांगली ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दुर्गंधी येत असल्याची माहिती सांगली ग्रामीण पोलीस स्टेशनला दिली. राहता घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती सांगली ग्रामीण पोलीस ठाणे व स्पेशल रेस्क्यू फोर्सला माहिती देण्यात आली. घटनास्थळी धाव घेतली असता मृतदेह पूर्णपणे कुजलेल्या व दुर्गंधी अवस्थेत होता. किमान 4 ते 5 दिवसाचा असावा. मयत व्यक्ती नाव अतुल भोपाल चौगुले, वय वर्ष 56, राहणार कवठे पिराण, बामण गल्ली असून स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक घटनास्थळी जाऊन घटनेची पाहणी करून मृतदेह रेस्क्यू करून खाली उतरवून सांगली शासकीय रुग्णालय येथे पुढील तपासासाठी पाठवण्यात आला. मयत व्यक्तीच गळफास घेऊन आत्महत्या करण्याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. पुढील तपास सांगली ग्रामीण पोलीस ठाणे करीत आहे. स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक सांगली कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, सदाशिव बेडेकर, अनिल बसरगट्टी, आसिफ मकानदार इत्यादी घटनास्थळी होते.